माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला जावंसं वाटे रे. कशी आहे आमचे स्वामी सरांची छडी? छडी लागे छम छम, विद्या येई घम घम. खूप उशीर जर झाला शाळेला यायला तर इतकं मारायचे ना की बसच. खूप मार खाल्ला आहे मी तर ह्या स्वामी सरांचा. खूप मारायचे, इतकं मारायचे ना. हे संतोष थोडंसं लेट आला तर त्याला डबल छड्या बसल्या. कशाला आला रे बाबा संतोष लेट? हे बघा, खूप खूप मार खाल्लाय आम्ही. स्वामी सर होते हे. हे बघा. <laughs>